नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल तलाठी भरतीचा जिल्हानिहाय गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतःचे किती मार्क्स मिळाले हे सहज कळते, पण त्यांची रँक किती आहे त्या जिल्ह्यामध्ये हे कळणं थोडं अवघड जाते. त्यामुळे मी इथे जिल्हानिहाय सर्व जिल्ह्यांच्या रँक वाईज एक्सेल शीट्स बनवलेल्या आहेत. काल मी रात्रभर बसलेलो आहे ह्याच्यावरती आणि ह्या शीट्स मी बनवलेल्या आहे. एक सॉफ्टवेअरसुद्धा त्यासाठी मी परचेस केलेलं आहे, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलेलं आहे 1000-1100 रुपयाचं आणि त्यानुसार मी ह्या शीट्स तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जर तुम्हाला कोणाला हवे असतील तर तुम्ही मागू शकता. जसं की मी इथे एक्झाम्पलसाठी अहमदनगर जिल्हा दाखवतो की अहमदनगर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही टॉपर घेतला तर हा 204ला आहे. त्यानंतर जर तुम्हाला स्कोअर पाहायचा असेल तर हा इथे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. तसेच हे बाकीच्या जर जिल्ह्यांची तुम्हाला जर बघायचं असेल तर रँडमली कुठलाही एक जिल्हा दाखवू शकतो तुमच्यासाठी. जसं की मुंबई सिटी, मुंबई सिटी जिल्ह्यांचं इथे मी लिस्ट बनवलेली आहे, तर ही पण रँक वाईजच आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा टॉपर कितीला आहे आणि कमी स्कोअर किती, म्हणजे नंतरचे विद्यार्थी किती स्कोअरला आहे. त्यानंतर एखादा जिल्हा जर बघितला सांगली, तर हा 199ला टॉपर आहेत ह्याच्यामध्ये. तर अशी ही शीट्स आहे. थोडासा एक्सेल शीट असल्यामुळे लोड व्हायला थोडासा वेळ लागतो याला. तर ह्या मी बनवलेल्या आहेत आणि तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मात्र 29 रुपयाला. जर तुम्हाला ह्या शीट्स हव्या असतील तर माझ्या चॅनलला जॉईन होऊ शकता. भरपूर विद्यार्थ्यांनी जॉईन केलेलं आहे. तर ह्या चॅनलला जॉईन कसं करायचं असा भरपूर जणांचा प्रश्न आहे, तर त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती गेलात तर इथे जॉईनचा ऑप्शन येतो. हा जॉईनचा ऑप्शन म्हणजे इथे बघा, तुम्ही इथे मेंबर पण बघू शकता माझ्या चॅनलवरती किती मेंबर आलेले आहेत. तर भरपूर जणांनी हे मेंबरशिप परचेस केलेली आहे. इथे हे एवढे सगळे मेंबर्स आहेत ज्यांनी ही मेंबरशिप परचेस करून माझ्याकडून एक्सेल शीट घेतलेली आहे आणि हे कंटिन्यू आहे. तर ह्याच्यामध्ये अजून पण कंटिन्यू आहेत. तर इथे जे जॉईनिंग बटन आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. हे केल्यानंतर तुम्हाला जॉईन आहे, फक्त 29 रुपयामध्ये ह्या एक्सेल शीट्स अवेलेबल होतील. तर इथे तुम्ही जॉईनवरती क्लिक केलं तर तुम्हाला पेमेंटसाठी विचारेल. तर ह्या पेमेंट केल्यानंतर तुम्हाला इथे पेमेंटसाठी विचारतात. पे विथ UPI पण करू शकता आणि credit card, debit card, Paytm wallet आणि हे रिडीम कोड आहे. ह्याच्यानुसार कशाही तुम्ही 29 रुपये पेमेंट करून ह्या एक्सेल शीट मागवू शकता. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये हे किती बा रँक आलेला आहे हे बघायचं असेल तर तुम्ही आत्ताच माझ्या चॅनलला जॉईन करू शकता. धन्यवाद.